विरार पोलिसांनी एका तरुणाला पती-पत्नीच्या भांडणात जेलमध्ये टाकून सडत ठेवण्याची धमकी दिल्यामुळे एका तरुणाने स्वतःचा व्हिडिओ तयार करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर अभय पालशेतकर वयवर्ष 28 असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. विरारच्या पोलिसांनी अभय पालशेतकर या तरुणाला जेलमध्ये टाकू, कायमचं खडं फोडायला लावू, तुला कोण वकील देतो ते आम्ही पाहू अशा प्रकारे धमकी दिली होती. त्यानंतर मानसिक तणावात गेल्याने तरुणाने आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. घरगुती कारणावरून अभयच्या बायकोने अभय आणि त्याच्या आईविरोधात NC दाखल केली होती. यावेळी सुनील पवार नावाच्या पोलिसांनी त्याला कोंबडा करून मारू, टायरमध्ये घालून मारू अशी धमकी दिली होती. या धमकीला घाबरून अभयने आपला स्वतःचा एक व्हिडिओ तयार करून आत्महत्या केली आहे. संबंधित पोलिसावर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. माझ्या मुलाला पोलिसांनी मारलं, धमकी दिली, बळजबरीने सही करायला लावली, टायरमध्ये टाकून कोंबडा करून मारेन, कसा जामीन मिळतो ते बघतो अशी धमकी दिली, त्यामुळे माझ्या मुलाने आत्महत्या केली असा आरोप मयत अभय पालशेतकर याची आई उज्ज्वला पालशेतकर यांनी केलाय. ज्या पोलिसाकडे तक्रार होती तो काही बोलत नव्हता, मात्र शेजारी असलेल्या सुनील पवार याने माझ्या भावाला धमकी दिल्यामुळे तो घाबरला आणि त्याने आत्महत्या केली असं मयत अभयचा भाऊ निर्भय याने सांगितलंय. अभय पालशेतकर आत्महत्या प्रकरणी विरारच्या पोलीस स्टेशनमध्ये नातेवाईकांनी आंदोलन केलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कार्यालयाबाहेर नातेवाईकांनी राडा घातला. पोलीस कर्मचारी सुनील पवार वर गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईक आक्रमक झालेत.